महाराष्ट्र विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात डिसेंबर दोन हजार पंचवीस एका विधेयकाच्या चर्चेदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी काही ठिकाणी दारूच्या धंद्यावर आणि विशेष मटण म्हणजेच डुकराचे मटण मिळणाऱ्या हॉटेलांमध्ये मारामारी होऊनही तात्काळ कारवाई न होण्याचा मुद्दा उपस्थित केला. यात त्यांनी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड मतदारसंघाचा म्हणजेच रोहित पवार यांचा मतदारसंघ याचा उल्लेख केला. यावर रोहित पवार यांनी तीव्र आक्षेप घेतला आणि सांगितले की जामखेड ही पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची जन्मभूमी आणि संत श्री गीतेबाबा तथा सीताराम बाबांची कर्मभूमी आहे, असा बदनामीकारक उल्लेख अयोग्य आहे. मतदारसंघाचे नाव घेऊन काल्पनिक उदाहरण देऊ नये आणि संबंधित भाग डिलीट करण्याची मागणी त्यांनी केली. यावर भाजपचे आमदार सुरेश धस म्हणजे दत्तू यांनी उत्तर देताना प्रथम मतदारसंघाच्या बदनामीचा उद्देश नसल्याचे सांगून संबंधित शब्द मागे घेतले. मात्र नंतर ते म्हणाले की जयंत पाटील यांच्या बोलण्यामुळे हे बोलावे लागले. पूर्वी महाविकास आघाडी सरकारच्या काळात रात्री एक वाजता त्यांच्या घरी डीवायएसपी आणि पीआय पाठवले गेले होते, असे आरोप केले. मुख्य विधेयक हिंदू देवस्थानांच्या इनाम जमिनी आणि खिदमतमास नोंदीतील अडचणी दूर करण्याबाबत होते, ज्यात मराठवाड्यातील सुमारे सात लाख त्रेचाळीस हजार हेक्टर जमीन मुक्त होणार आहे. याचा निर्णय एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, विखे पाटील आणि आता बावनकुळे यांच्या नेतृत्वात घेण्यात आला असे गौरवले. हिंदू देवस्थानांच्या जमिनीवरील खिदमतमास नोंद रद्द करण्याचा आग्रह धरला, तर मशीद इनाम जमिनींबाबत ती कायम ठेवावी असा प्रस्ताव होता. शेवटी सुरेश धस यांनी जयंत पाटील यांना विनंती केली की कोड्यात बोलू नका, चौकशीला सामोरे जाण्याची तयारी आहे. पूर्वीच्या चौकशीत काही सापडले नाही आणि आता मारामारीच्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी स्वतः एसपींना पत्र दिले आहे. लोकप्रतिनिधींची बदनामी करण्याचा धंदा बंद करावा असे सांगितले. हा संपूर्ण वाद विधानसभेत तीव्र झाला, परंतु शेवटी शब्द मागे घेऊन चर्चा मुख्य विधेयकावर परतली.